विठ्ठल भक्त संत कान्होपात्रा. पंढरपूरपासून सात कोसांवर मंगळवेढे गावात राहणाऱ्या धनाढ्य श्यामा नायकिणीची कान्होपात्रा ही मुलगी. वडील अर्थात कोण हे माहिती नव्हतं. पण श्यामाचा असा अंदाज होता की गावाचा नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर हा तिचा पिता असावा. लहानपणीच तिच्या पायात बांधले गेलेले चाळ हे कोडकौतुकाचे नव्हते, तर वेश्यावृत्तीला अपरिहार्य असे नृत्य शिकवण्यासाठीचे होते. रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असे वातावरण अवतीभोवती होते. आईचा आग्रह तसाच होता. पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता. कान्होपात्रा रूपमती होती. ती मेनका अप्सरेचा अवतार असल्याचे लोककथांमधून मानले गेले. गायन आणि नृत्यात तिने अगदी लहान वयातच प्रावीण्य मिळवले होते. हळूहळू तिच्या कलेची आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली. तिची आई अत्यंत धनवान गणिका होती. महालासारखा त्यांचा भव्य प्रासाद होता. अनेक दासी तिच्या सेवेला तत्पर होत्या. श्यामाने कान्होपात्राच्या शिक्षणात चोख व्यवस्था केली होती. कान्होपात्राने आपला गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा, राजदरबारात रुजू व्हावे असे श्यामाला वाटत होते. तर कान्होपात्राला त्याची किळस वाटायची. मुलीच्या रूपगुणांना योग्य असा पुरुष कान्होपात्राला मिळावा असे श्यामाला वाटत होते. पण कान्होपात्राने आईला स्पष्ट सांगितले की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहीन, विवाह करीन. ही अट अर्थात कठीण होती. मंगळवेढ्याचा एक धडाडी व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर कान्होपात्रावर पडली. त्याने कान्होपात्राचं नाच गाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली. श्यामाने काहीतरी सांगून कान्होपात्राला कसंबसं सदाशिवसमोर आणलं. त्याची विषारी नजर तिच्यावर पडली. यांच्यासारख्या नीच माणसाच्या इच्छेखातर आपण गायन नृत्य करणार नाही असे तिने त्याच्या तोंडावर सांगितले. ती त्याचीच मुलगी असल्याचे श्यामाने सांगून पाहिले, पण तो इतका वासनांध झाला होता की हे खोटे असल्याचे त्याने म्हटले. श्यामा आणि कान्होपात्राचा छळ त्याने सुरू केला. वैभव वसवलं. त्याच्याविरुद्ध न्याय कोण देणार? अखेर श्यामाने त्याची माफी मागितली. त्यांनी तीन दिवसात कान्होपात्राला आपल्यासमोर आणून उभं करण्याचा हुकूम दिला. या संकटाने कान्होपात्रा डगमगली नाही. ती देवासमोर हात जोडून जप करू लागली. रात्रभर ती जप करत होती. पहाटे डोळा लागला आणि भजन टाळ्यांचा गजर ऐकून कान्होपात्राला जाग आली.
वारकऱ्यांची एक दिंडी आषाढनिमित्त भजन गात पंढरपुराला चालली होती. त्या क्षणी मनातला स्पष्ट विचार तिने पक्का केला. तिची म्हातारी दासी हौसा वारकरी होती. बळजबरीच्या अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवाने तिला दिलीच होती. हौसाच्या संगनमताने तिने फाटके-बिटके कपडे घातले आणि ती पंढरपुराला निघाली. तिच्या मनात विठ्ठलाची ओढ लागली. मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेढे सोडले. यापुढे रूपवती तरुण कान्होपात्राने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसंबून आपला जीवनक्रम ठरवला. पंढरपूरला आल्यावर तिने पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी ती संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणांशी एकाग्र झाली. आपलं सगळं अस्तित्व विठ्ठलाच्या पायी समर्पित करून तिने विठ्ठलाचं दास्यत्व पत्करलं. कान्होपात्रा स्वरचित अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाली. तिथे येणारे सारे विठ्ठलावरच्या प्रेमामुळेच येत होती. त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडला. वृद्ध हौसाबाईने कान्होपात्राला आणि स्वतःसाठी एक झोपडी बांधली. कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख्ख करत असे. पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी. लोकांना वाटले तिला देवाचे वेड लागले आणि ती एका गरीब शेतकऱ्याची पोर आहे असे वाटू लागले. कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठलभक्तीत खोल बुडत गेली. लोक तिचा आदर करू लागले. भोग विलासाची इच्छा तिला नव्हतीच. तिचा ओढाच परमार्थाकडे असल्याने तिला ध्यानीमनी विठ्ठल राहू लागला. मन त्यांच्या चरणी एकाग्र होऊ लागले. एके दिवशी एका इसमाने बादशहाजवळ कान्होपात्राच्या लावण्याचे वर्णन केले. बादशहाने दूत पाठवून तिला घेऊन यायला सांगितले. कान्होपात्राला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते कान्होपात्राला म्हणाले, बादशहाने तुला बोलावले आहे. चल आमच्याबरोबर. सोबत जर आली नाहीस तर आम्हाला तुला बळजबरीने न्यावे लागेल. घाबरलेली कान्होपात्रा बोलली, थांबा, मी माझ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन येते. कान्होपात्रा थेट मंदिरात गेली आणि डोके टेकून विठ्ठलाचा धावा करू लागली. पांडुरंगा, माझे रक्षण कर. सर्वांच्या मदतीला तू धावून येतोस, मग माझ्या मदतीला का येत नाहीस?
जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सर्वजणांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचाच उडेल. आता माझा अंत पाहू नकोस. असे म्हणत कान्होपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागली. पांडुरंगा, मी माझ्या आशा, इच्छा सर्व सोडल्या आहेत. आता तरी घेई कान्होपात्रास हृदयास. ही कान्होपात्राची विनवणी फळाला आली. कान्होपात्राचे शुद्ध हरपले आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिने वर उचललेच नाही. विठ्ठलाच्या चरणी तिने प्राण सोडला. मंदिराच्या पुजाऱ्यांनी हे पाहिल्यावर त्यांनी घाईगडबडीने कान्होपात्राला देवळाच्या आवारात दक्षिणद्वारी पुरले आणि काय चमत्कार, तेथे तरटीचे झाड उगवले. विठ्ठल मंदिराच्या आवारात आजही तेथे तरटीचे झाड आहे. कान्होपात्राला मंदिरात समाधी घेण्याचे भाग्य लाभले. विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकच संताची समाधी आहे. ती म्हणजे संत कान्होपात्रा. कान्होपात्राच्या अपूर्व भक्तीने अखेर तिला सर्वात मोठी जागा मिळाली. विठ्ठलाचे पाय न सोडता त्यांच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीची भक्तीखेरीज अशक्य होते. कुणी गुरु नाही अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने ईश्वरप्राप्ती करून घेतली. म्हणून कान्होपात्रा अद्वितीय ठरते. तिच्या भक्तीमुळे समाजही तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि संत हे पद कान्होपात्राला मिळाले. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.